जठे कमावशी तठेच गमावशी. जठे कमावशी तू तठेच गमावशी हो, जठे कमावशी तू तठेच गमावशी, लव लष्कर घोडा. अरे इचार कर तू, इचार कर तू, इचार कर थोडा. अरे इचार कर तू, इचार कर तू, इचार कर थोडा. मी शे गावना राव, मी शे गावना राव, जसा पुनाना बाजीराव. अरे माय बापना मान उपकार तुले कोणी दिन नाव. नाव सुद्धा तुले दिन दुसरानी, मारू नको तू भाव. नाव सुद्धा तुले दिन दुसरानी, मारू नको तू भाव. कोठे होता मुक्काम पोटमा, कोणतं तुन गाव. जन्माले उना तू तवय होता, जन्माले उना तू तवय होता रे बिलकुल बिलकुल नागा. जन्माले उना तू तवय होता रे बिलकुल नागा. पाची नदीन बांधा तुना कंबर मा धागा. त्या धागान नाव दुनिया मा हो, त्या धागान नाव दुनिया मा सुतना कर धोळा. अरे इचार कर तू, इचार कर तू, इचार कर थोडा. अरे इचार कर तू, इचार कर तू, इचार कर थोडा. अरे जठे कमावशी तू तठेच गमावशी हो, अरे जठे कमावशी तू तठेच गमावशी, लव लष्कर घोडा. अरे इचार कर तू, इचार कर तू, इचार कर थोडा. अरे इचार कर तू, इचार कर तू, इचार कर थोडा. जय खानदेश.